Shirur विधानसभा मतदारसंघामध्ये आता राजकीय वातावरण तापू लागले आहे. दोनच दिवसापूर्वी शरद पवार यांची सभा झाली. शरद पवारांनी सभेमध्ये मात्र डिंब्याच्या होणाऱ्या बोगद्याविषयी ब्रशब्द देखील काढला नाही. याविषयी या ठिकाणच्या मांदळवाडी ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
परवा दिवशी झालेल्या सभेमध्ये जे पवारसाहेब बोलले, शेवटपर्यंत सभा संपेपर्यंत पवारसाहेब साहेबांवरती एकही ब्रशब्द काढला नाही. पवार साहेबांना ज्या स्ट् स्ट्रीप लिहून दिल्या होत्या त्या भरपूर होत्या निकम साहेबांनी, परंतु साहेबांनी त्याच्यावरती एकही शब्द न काढता मूकपणे एकही शब्द बोलले नाही आणि फक्त शेवटी जाताना तेवढं एकच शब्द बोलले, विरोधकांनी तेवढंच लावून धरला.
परंतु पवार साहेब जे बोलतात त्याचा अर्थ तोच असतो असं नाही. त्यांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की पाडा, परंतु त्याचा अर्थ असाही असू शकतो की वळसे पाटलांना निवडून आणा, कारण की त्यांनी त्या ठिकाणी विरोधी उमेदवाराचे नाव घेतले नाही. यावरून तुम्हाला काय वाटतं
नाही, शरद पवार साहेबांची पूर्णपणे संमती आहे, पण ती कशी मूक संमती. विरोधकांनी याचा कुठलाही जे मनात आहे विरोधकांनी कुठलाही याचा गैरफायदा घेऊ नये.
बाबा? तुम्हाला काय वाटतंय?
बोला बोला येस तर बोला ना.
तुम्हाला राजकीय परिस्थितीविषयी काय मत आहे तुमचं इथलं?
वळसे पाटील साहेबांनी आमच्या मांदळवाडी गावात भरपूर विकास कामं केलेली आहे, त्यामुळे आमचं मत अ, वळसे पाटील साहेबांनाच.
नवीन उमेदवाराला एखाद्या संधी दिली पाहिजे का?
नाही, ज- जुने उमेदवारच भरपूर कामं करतात, तर कशाला नवीन उमेदवार पाहिजे?
विरोधक सांगतायत की वळसे पाटलांनी गेले पस्तीस वर्ष विकासाची कामं केली नाहीत. याविषयी तुमचं काय मत आहे? तुमच्या मांदळवाडीमध्ये विकास झालाय की नाही?
सगळ्यात पहिल्यांदा मी एक सांगाल, जे विरोधक बोलतायत ऑलरेडी ते विरोधक जे आहेत आत्ता त्यांना सहा महिन्यानंतर साहेब कसे आहेत हे आत्ता कळायला लागलं. इथून पाठीमागं ते बोलत होते, आत्ता कालच्या सभेत काही लोकांनी आता व्हिडिओ व्हायरल केले, साहेब गद्दार साहेब गद्दार. परंतु माझं एक म्हणणं आहे, साहेब गद्दार आहे ठीक आहे, पण तुम्ही इथून पाठीमागं साहेबांना सांगत होते पस्तीस वर्ष, त्या टायमाला तुम्हाला साहेब गद्दार नाही वाटले, आता सहा महिन्यात वाटले. बरं, आता सहा महिन्यात तुम्हाला साहेब गद्दार वाटायला लागले, तर इथून पाठीमागं तुम्ही कोणासंग होते? साहेबांसंग होते. मग आता तुम्ही साहेबांना सोडलं ना, मग तुम्हाला काय म्हणायला पाहिजे? मग तुम्ही त्यातच मोडता ना. फक्त आम्ही बोलू शकत नाही गद्दार वगैरे. दुसरा गोष्ट,
वळसे वळसे पाटलांनी शरद पवारांना का सोडले ही त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे, परंतु विरोधक अजूनही त्यांची भूमिका सांगत नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
विरोधक भूमिका सांगत नाही की विरोधाला माहिती आहे आपण पराभव आपला निश्चित आहे. फक्त आता जो विषय झाला मागच्या आता दोन दिवसापूर्वी मिटिंग सभेमध्ये, त्या टायमाला मी मगाशी सांगितलं आणि पुन्हा तेच सांगतो की साहेबांचा विजय हा निश्चित आहे. कारण आमच्या मांदवडे गावामध्ये आता आम्ही या इलेक्शनमध्ये पंधरा ते सोळा महिने झालेत ग्रामपंचायत इलेक्शन निवडून, तर आमच्या गावामध्ये कमीत कमी नऊ कोटी पस्तीस लाखाचा निधी साहेबांनी दिलेला आहे. आणि मशानभूमी असेल, रस्ते असतील किंवा व्यायाम व्यायाम आता साहि व्यायामाचं साहित्य असेल किंवा ग्रामपंचायत आपल्या या मंदिरासमोर सभामंडप असेल, भरपूर प्रमाणामध्ये साहेबांनी विकास केला आहे. साहेबांपर्यंत जो माणूस जाईल, साहेबांनी कुणालाही नाराज केलं नाही, त्याच्यामुळं साहेबांना कोणीही टीका करू नये. आणि साहेबांनी साहेब जे विकास करतात हा विकास केवळ तात्पुरत्या स्वरूपात नसून हा विकास कायम स्वरूपात करतात. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ज्या मी लोकांना सांगू इच्छितो, जे आपल्या गा आपला आंबेगाव शिरूरमध्ये जी भूमिका आता लोक म्हणतायत साहेब पडणार, साहेब पडणार, तुतारी वाजणार, मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो, तुतारी वाजणार पण कधी तुतारी पडल्या वाजणार, तोपर्यंत तुतारी वाजणार नाही, फक्त घड्याळच पुढे येणार. आणि सगळ्यांना एक सांगू शकतो सांगू इच्छितो, मतदान करा, फक्त घड्याळच करा. आपलं भविष्य साहेबांनी जे पस्तीस वर्ष काय केलं म्हणता, साहेबांनी पस्तीस वर्ष साहेबांनी पस्तीस वर्ष भरपूर कामं केली. जो साहेबांच्या जवळ गेला कोणालाही नाराज केला नाही. साहेबांच्या संगतीची माणसं आहेत, लोक म्हणतात काही पुढारी आहेत, असतील शंभर टक्के एखादे दोन चार पुढारी, समजा शंभरपैकी पाच दहा लोक खोटे असतात, ते एखादे दोन पुढारी केलं असेल, त्याच्यामुळं जे लोक टीका करतात की पुढारी असे साहेब चांगले, साहेबांचे पु खालचे पुढारी असतील, पण प्रत्येक सगळे पुढारी नाही. आमची मांदवाडी गावामध्ये साहेबांनी विकास केलेला आहे. या दीड वर्षात जो विकास केलेला आहे, आमच्या गावातले एकही माणूस बोलू शकत नाही की विकास झालेला नाही, कारण दीड वर्षामध्ये नऊ कोटी पस्तीस लाख रुपयाचा विकासाचा महापूर साहेबांनी केलेला आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी दोन नंबरचं बटन बटन दाबून साहेबांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
एकंदरीतच आपण पाहू शकतो की मांदळवाडीमध्ये दिलीप वळसे पाटील यांना विजय करा असा सूर दिसत आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.